नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Eggless cake बनवणार आहोत. हा व्हॅनिला स्पॉंज केक करायला एकदम सोपा व खायला एकदम टेस्टी, शिवाय मुलेही आवडीने खातात हा केक. हा केक खूप स्पॉन्जी असा बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. शिवाय घरातल्या कमीत कमी साहित्यात आज आपण हा केक बनवणार आहोत, एकदम टेस्टी असा व्हॅनिला स्पॉंज केक. चला तर मग बनवायला घेऊयात. आणि हा केक मी कुकरमध्ये बनवणार आहे. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि केक बनवायसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. इथे मी अर्धा वाटी एवढे दही घेतलेले आहे. हे दही नॉर्मल, जास्त आंबट दही घ्यायचे नाही. आणि आपल्याला इथे एक वाटी एवढी पिठी साखर मी घेतलेली आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साखर ही मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता. व अर्धा वाटी एवढे तेल घेतलेले आहे. आता हे सगळे मिश्रण आपल्याला टाकल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून साखर, दही व तेल हे पूर्ण मिक्स होईल व साखर ही आपली यामध्ये मेल्ट होईल. 5-10 मिनटं मी हे असेच फेटलेले आहे मिश्रण. आता हे चांगले मिक्स झाल्यानंतर आपल्याला 1.5 वाटी एवढे मैदा घ्यायचा आहे. मैदा हा मी चाळून घेणार आहे. मैदा चांगला चाळून झाल्यानंतर आपल्याला हे ह्या मिश्रणामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मैदा पूर्णपणे ह्या मिश्रणामध्ये मिक्स झालेला आहे. आता मी इथे 3/4 एवढा पाऊण वाटी एवढं दूध घेतलेलं आहे नॉर्मल टेम्परेचरवरचं, ते आपल्याला टाकून हे मिश्रण पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज पाहायला भेटतील. आता इथं मी 1 चमचा एवढे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. हा इसेन्स टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी आहे ती. आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. इथे मी एक कुकरचे भांडे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे केक टीन असेल तर तुम्ही ते घेतला तरीही चालेल. आता याला मी तेल लावून पूर्ण मिक्स करून घेणार आहे.
तेल सगळीकडनं पूर्ण लावून झाल्यानंतर मी इथे एक बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपर हे खाली टाकून त्याच्यावरनं थोडंसं तेल पुन्हा लावणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही मैदा किंवा गव्हाचे पीठ या भांड्याला स्प्रिंकल करू शकता.
आता जे आपले केकचे मिश्रण आहे त्यामध्ये मी चिमूटभर एवढे मीठ टाकलेले आहे. मीठ टाकल्यानंतर हे पूर्ण मिक्स करून घेणार आहे. नंतर आपल्याला यामध्ये एक सपाट चमचा एवढे बेकिंग पावडर टाकायचे आहे व अर्धा चमच्याला कमी एवढा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. जर तुमचा बेकिंग सोडा जास्त झाला तर केकची टेस्टही चेंज होती, त्यामुळे बेकिंग सोडा हा कमीच टाका. आता हे सगळे टाकून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे व मी साईडला आधीच कुकर हा प्रीहीट करायला ठेवलेला आहे 15 मिनटं. त्या कुकरमध्ये मी एक स्टँड ठेवलेले आहे व मीठ टाकून ठेवलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला बेकिंग पावडर व बेकिंग सोडा टाकल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व जे आपण भांड्याला तेल लावलेले होते त्यामध्ये हे मिश्रण टाकून जो आपण कुकर प्रीहीट करायला ठेवलेला होता त्यामध्ये आपल्याला हे भांडे ठेवून द्यायचे आहे. आता हे मिश्रण चांगले मिक्स झालेले आहे. तुम्ही बघू शकता ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी आहे. आता हे पूर्ण मिश्रण मी या भांड्यामध्ये टाकणार आहे. पूर्ण आपले हे मिश्रण टाकून झाल्यानंतर मी वरतून टुटी फ्रुटी यावरून टाकणार आहे. थोडेसे आपल्याला हे भांडे टॅप करून घ्यायचे आहे, ज्यामुळे एअर बबल्स खाली राहणार नाही. आता थोडीशी मुलांना आवडते म्हणून मी वरतून टुटी फ्रुटी टाकलेली आहे. जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स वगैरे असेल ते टाकले तरीही चालतील किंवा नाही टाकले तरीही चालेल. आता कुकर आपला 15 मिनिटं प्रीहीट झालेला आहे. आता लगेचच आपल्याला केकचे भांडे ह्यामध्ये ठेवून झाकण लावून व मी कुकरची शिट्टी काढून ठेवलेली आहे व कुकरची रिंगही काढून ठेवायची आहे. आता 45 ते 1 तास मी हा कुकर असाच ठेवला होता. 45 मिनिटांनी मी हे कुकरचे झाकण काढून बघत आहे. झाकण काढून बघितल्यानंतर केक हा अजून बेक व्हायचा आहे. मी पुन्हा हे झाकण लावून केक बेक करण्यासाठी अजून 15 ते 20 मिनिटं असेच ठेवणार आहे.
15 ते 20 मिनटं हा नंतर मी पुन्हा कुकरचं झाकण काढून बघितलेले आहे. आता आपला केक हा परफेक्ट बेक झालेला आहे. चाकू केकमध्ये टाकून तुम्ही बघू शकता केकचे मिश्रण अजिबात चिकटत नाही. अशा प्रकारे आपला हा व्हॅनिला स्पॉंज केक परफेक्ट असा रेडी झालेला आहे. केक तुम्ही कुकरमध्ये ठेवताना गॅसची फ्लेम ही मीडियम अशीच ठेवा. आता हा केक पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता केक हा एकदम फ्लफी असा झालेला आहे व सहजरित्या तो एकदम निघालेला आहे. व आता जो मी लास्टला बटर पेपर लावला होता तो बटर पेपर मी हा काढून घेणार आहे. बटर पेपर आपला काढून झालेला आहे इथं व एकदम हलका फुलका आपला sponge cake, vanilla sponge cake इथं रेडी झालेला आहे. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे हा केक. तुम्हाला मी कट करून दाखवत आहे. एकदम सॉफ्ट असा व्हॅनिला स्पॉंज केक. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा केक नक्की करून पहा व कसा झाला तो कमेंटद्वारा मला नक्की कळवा. व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व सगळ्यांना मनापासून खूप खूप thank you.